नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनी's डायरीमध्ये. तर हा व्लॉग जो आहे तो शनिवारचा आहे. इथे माझी थोडंसं काम चालू आहे, कारण आज सकाळी काही नाश्ता वगैरे बनवायचा नव्हता. हे बोलले काहीच नाश्ता वगैरे नको, दुपारी जेवणात ना साबुदाण्याची खिचडी बनव. म्हटलं चला अजूनच काम सोपं झालं. तर मी उठल्या उठल्या सगळ्यात आधी साडेआठ वाजता खिचडी भिज म्हणजे साबुदाणा भिजवून घेतला खिचडीसाठी. म्हटलं खाई जोपर्यंत खायची वेळ येईन बनवायची तोपर्यंत तो छान असा भिजला जाईल. तर फार जास्त काही काम नव्हतं. तर म्हटलं मला ना काही वाटण बनवून ठेवायचं आहे, जे की एक आठ पंधरा दिवस फ्रीजमध्ये अगदी छान राहील अशा पद्धतीने. कारण सध्या प्रेग्नन्सीमुळे ना कधीकधी अगदी छान अशा वाटणाच्या भाज्या वगैरे खायची इच्छा असते, पण ते कांदा परतावा, खोबरं परतावा, त्याचं वाटण बनवा, याला खूप वेळही लागतो आणि मग कंटाळाही येतो. मग असं वाटतं जाऊ देत, नको करायला. पण मी म्हटलं की हे करून ठेवूयात, म्हणजे जेव्हाही स्वयंपाक बनवायचा असेल ना, वाटण घरात असेल की फटाफट भाजी बनवून होईल आणि चपात्या करून होईल, म्हणजे मीही व्यवस्थित जेवल्या जाईल माझं. नाहीतर मी बऱ्याचशा वेळेस कंटाळा येतो म्हणून मग भात वगैरे लावून देते किंवा भाताचा एखादा खिचडी भात, मसाले भात, वरण भात असं काहीतरी बनवते. तर म्हटलं मग माझंही जेवणाचं व्यवस्थित असं सूत्र बसेल. तर शेंगदाण्याचं कूटही काढून ठेवणार आहे, त्याचबरोबर आलं लसूणची पेस्टही काढून ठेवणार आहे. मी मध्यंतरी बनवणं बंद केलं होतं, पण म्हटलं आता हे सगळं चालू करूयात. तर मी खोबरं देखील ना याच किसणीने छान असं नाही का बारीक असं पातळ चिरून घेतलं आहे आणि म्हटलं चला कांदाही चिरायचा तर ते यानेच करूयात, पण याने खूपच पातळ कांदा चिरला गेला आहे, हरकत नाही. तर कढईत मी वाटण्यासाठी सगळ्यात आधी जे खोबरं आहे ना ते छान असं परतवून घेतलं लालसर. त्यानंतर त्याच्यात अर्धी वाटी तीळ घातलेत. तुमच्याकडे खसखस असेल तर तीही तुम्ही इथे वापरू शकता. माझी खसखस मला सापडत नाही आहे, त्यामुळं मी ती स्किप केली. एक दोन चार चमचे तीही घालून घेऊ शकता. आणि मग कांदा आपलं खोबरं आणि तीळ छान असं परतल्यानंतर तेलात मी काढून घेतलं. आणि त्यानंतर आपली जी फुटाण्याची डाळ असते ना एक वाटी, ते देखील तेलात मी छान अशी परतवून घेतली, ज्याने आपण जेव्हा रस्सा भाजी बनवू ना त्याला दाटसरपणा येईल यासाठी. डाळ परतवायला अगदी एक मिनिटही पुरेसा असतो, जास्त वेळ लागत नाही. फक्त ती छान अशी परतवली, अगदी लाल करायची नाही, थोडीशीच परतवायची. त्यानंतर कांदा देखील तेलात छान असा परतवून घेतला. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा परतवतानाच त्याच्यात लसूण आणि आलं देखील घालू शकता, पण मी त्याची सेपरेट पेस्ट इथे बनवणार आहे, त्यासाठी मी इथे कांदा हे करून घेतला आहे. आणि हा गावरान कांदा आहे, त्याच्यामुळे त्याच्या एक एक लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्याची सालं निघत नाही, हे तो चुरगळूनच घ्यावा लागतो. आणि अगदी बारीक बारीक होता म्हणून मी तो तसाच बराचसा साल त्याचं जे ते चुरगाळून काढलं आहे आणि बाकीचा तसाच ठेवलं आहे. आलं जरासं जास्त झालं होतं माझ्याकडनं तर ते मी बाजूला काढून घेतलं आहे. तर म्हटलं चला सगळ्यात आधी वाटण करून घेऊयात. कांदा परतल्यानंतर काहीसा असा दिसत होता, तो खूपच पातळ चिरल्या गेला आहे त्यामुळे. तर हे वाटण आधी मी वाटून घेणार आहे आणि त्यानंतर हे आलं लसूणची पेस्ट बनवून घेणार आहे. याचे साल मी पुन्हा सांगते, गावरान लसूण आहे, अगदी बारीक आहे, त्यामुळे हे पूर्ण असं निघत नाही.
तर वाटण वाटण्यासाठी आधी मी कांद आपलं खोबरं, ते डाळ्या आणि तीळ जे भाजून घेतले होते ना ते छान असे बारीक करून घेणार आहे, कारण याच्यात लगेचच सोबत कांदा वाटायला घातला ना तर खोबरं नीटसं बारीक होत नाही यासाठी. आणि तुम्हाला जर ह्या वाटणातच कांदा खोबरं आपलं लसूण आणि आलं घालायचं असेल तर ते तुम्ही कांद्यात परतवून घेऊन मग घालू शकता, पण मी त्याची वेगळी पेस्ट बनवणार आहे म्हणून मी यात घालत नाही आहे. आणि हे जेव्हा वाटण आपण वाटतो ना तर खोबऱ्याला आणि तिळाला त्याचं जे तेल आहे ते सुटतं आणि हे थोडंसं पातळ होतं. मी जेव्हा हे वाटण बनवणार नाही याच्यात एकही थेंब मी पाण्याचा घालणार नाही आहे, ज्याने हे जास्तीत जास्त दिवस टिकेल. आणि याचं खोबऱ्याचं आणि तिळाचं तेल याला सुटतं ना तेव्हा हे छान असं पातळ होतं. असं वाटू शकतं की यात मी पाणी घातलं, पण याच्यात एकही थेंब पाणी वापरलेलं नाही आहे. आणि आपण डाळ्या देखील तेलात भाजल्या होत्या तर त्यालाही ते पातळ होतं त्या तेलामुळे आपण, कारण त्या सगळ्याच गोष्टी तेलात भाजतो आणि खोबऱ्याला आणि तिळाला स्वतःचं ऑलरेडी तेल असतं त्यामुळे ते अजून पातळ होतं. पण जेव्हा हे खोब सॉरी जे कांदा परतून आपण घालतो ना याने हे वाटण छान असं घट्ट होऊन जातं. तर मी <laughs> खूपच एकदम घातलं होतं, म्हणजे मिक्सरला लोड यायला लागला होता, पण हरकत नाही. मसाला छान असा वाटून झाला आहे आणि मी हा ना एअरटाईट डब्यात भरणार आहे. हा मी डीमार्टमधून घेऊन आले होते, पण हा जरा जास्तीच छोटा पडला आहे. नेक्स्ट टाईम मी मोठा घेऊन येईन. माझ्याकडे मोठा पण आहे, पण मी त्यात दही जे आहे ना ते ठेवत असते, त्यामुळे मी ते याला वापरायला घेतलं नाही. आणि हा मसाला मी यात जेवढा बसेल तेवढा छान असा दाबून भरणार आहे आणि बाकीचा उरलेला दुसऱ्या एका डब्यात काढून ठेवेल, तो पहिला वापरून घेईल स्टीलच्या डब्यातला. आणि याच्यात अगदी म्हणजे अगदी थोडंसंही मी पाणी घातलेलं नाही आहे, फक्त तेलातच हा मसाला परतवून घेतला आणि वाटला आहे, त्यामुळे जास्ती दिवस टिकेल अशी माझी अपेक्षा आहे, कारण मी वाटण पहिल्यांदाच बनवून ठेवते. थोडंसं स्वयंपाक इझी व्हावा यासाठी, कारण प्रेग्नन्सीमुळे जास्त वेळ उभं राहणं होत नाही, कधी थकायला होतं, कधी करायचा कंटाळा येतो. यावर थोडंसं सोल्युशन म्हणून मी काही ह्या गोष्टी करते आहे. कांद्या खोबऱ्याचं आपलं लसूण आणि आल्याचं वाटण ना मी मध्यंतरी बंद केलं होतं, कारण ते तसं करू नये म्हणतात म्हणून. पण आता मला खरंच ना त्याची गरज आहे, कारण हाताशी अशा गोष्टी असल्या ना तर बऱ्यापैकी ज्या स्वयंपाक करणं ना ते सोपं जातं. कारण काही जणांना अजिबात थकवा वगैरे जाणवत नसेल प्रेग्नन्सीत किंवा ते खूप सारे कामं करत असेल, पण प्रत्येकाची प्रेग्नन्सी ही वेगळी असते, तशीच माझी आहे. मला आता नाही होते खरं सांगायचं तर, पण मी ठरवलं आहे की जेवढं जेवढं मला शक्य होईल ना तेवढं मी करणार, म्हणून मी हेल्प नाही घेते. नाहीतर चाललं होतं आधी आमचं मध्ये की भांड्यासाठी मावशी वगैरे बघाव्यात म्हणून, पण माझी अशी इच्छा आहे की जोपर्यंत माझं ती शेवट होत नाही ना, म्हणजे नाही बाबा मी नाहीच करू शकत तोपर्यंत मी करणार. तर त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि कांदा लसूणची पेस्टही मी अगदी पहिलीही बनवत होते, पण मध्यंतरी असं बोलत होते की बनवत नाही असं नाही म्हणून मग ते मी बंद केलं होतं.
तीही बनवणं अगदी सोपं आहे. फक्त कांदा आपलं सॉरी लसूण आणि आलं घ्यायचं, त्यात तेल घालून ते छान असं वाटून घ्यायचं. काही जण मीठ वगैरे घालतात, पण मी मीठ अजिबात घालत नाही, फक्त तेल घालते. आणि गरज पडली तर थोडंसं पाणी मी त्यात घालत असते, म्हणजे ती छान अशी एकसारखी मऊ अशी पेस्ट होईल यासाठी. जर तुम्ही खूप मोठ्या क्वांटिटीत करत असाल ना तर खरं पाणीही घालायची त्यात गरज पडत नाही, पण माझी आज थोडीशी कमी होती, कारण तो लसूण आहे ना तो खूपच वेळ लागत होता क्लीन करायला, त्यामुळे मग मी थोडीशी बनवली आणि तीही माझी व्यवस्थित बनवून झाली. तीही मी एअरटाईट जो डब्बा असतो ना त्यात भरून ठेवत असते, ज्याने ती आठ ते पंधरा दिवस माझी टिकते, म्हणजे खराब होत नाही, त्याला असा वास येत नाही, बुरशी लागत नाही, तर टिकते छान. तर ह्या माझ्या छान अशा आठ ते पंधरा <laughs> दिवस टिकतील अशा गोष्टी आहेत, त्या तयार झालेल्या आहेत. ज्याने माझा स्वयंपाक जो आहे तो खरंच सोपा होणार आहे याने. आणि त्यानंतर आम्ही दुपारी निघालो दवाखान्यात जायला, कारण आज जे आपलं रेग्युलर चेकअप असतं ना ते होतं. तर <laughs> माझ्या डोळ्याखाली ना खूप डार्क डार्क सर्कल पडलेत असं हे म्हणत होते, तर मी ते थोडेसे लपवण्याचा प्रयत्न केले मेकअपने आणि ते छान असे लपले गेलेत. तर दोघंच होतो आज, कारण नवान्या पुन्हा आजीबाबाकडे गेली त्यामुळे. तर तिथून आल्यानंतर आमचं जो आहे तो रात्री बाहेर खा म्हणजे जेवायला जायचा प्लॅन ठरला होता, त्यामुळे संध्याकाळी काही स्वयंपाक नव्हता. आणि हे डिरेक्ट ना साडेदहाचं मी शूट घेतलं आहे, कारण माझा व्लॉगचा एंड करायचं राहिलं होतं. म्हटलं चला तोही करूयात. आणि किचन मला ना एकदा झटकून पुसून घ्यायचं होतं, आम्ही टी व्ही बघत होतो, पण मी येताना ना आज हा फालुदा घेऊन आले. मी खूप दिवसांनी खाते, कारण मध्यंतरी ना मला ह्या गोष्टी पाहिल्या ना अशा दुधाच्या फालुदा किंवा कुल्फी तरी कसं तरी व्हायचं, पण आज खायची इच्छा झाली तर येताना घेऊन आले होते. पण मला लगेचच भूक नव्हती, तर यांना म्हटलं तुम्ही खाऊन घ्या, मी रात्री खाईल, कारण मला रात्री ना अकरा बारा वाजता भूक लागते. तर साधारण पावणे अकरा होत आले होते, म्हटलं चला खाऊयात. तसं थंड थंड खायला भेटलं ना फार मस्त वाटतं आणि टेस्टही खरं छान वाटत होती आणि खूप दिवसांनी मी हे खात होते. तर म्हटलं चला खाऊन घेईल आणि त्यानंतर किचन ओटा क्लीन करेल. आणि इथे किचनची ना माझा दरवाजा उघडा असला ना की लाईट लावल्यावर खूप सारे किडे आत येतात आणि हे मला ना स्पायडर प्लांटचं रोप मिळालं आहे, त्यामुळे मी ते खुश आहे, ते लावणार आहे मी आता. तर म्हटलं मी हे खाऊन घेईल आणि त्यानंतरच मग किचन क्लीन म्हणजे पुसून घ्यायला येईल. त्याआधी दूध वगैरे ते फ्रीजमध्ये ठेवून देते, नाहीतर खराब होईल. मग म्हटलं की ते आवरायचंच आहे, तर लाईट बंद करावी, नाहीतर खूप किडे आत येतात. आम्हाला सवय आमची ना दरवाजा खिडक्या उघड्या असतात इकडच्या साईडच्या, मेन डोअर फक्त बंद असतो. तर म्हटलं आधी खाऊन घेऊयात, नंतर आवरून घेईल, त्यामुळे मी आधी खाऊन घेते. आणि आजचा हा जो ब्लॉग आहे ना तो मी इथेच थांबवणार आहे. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.